श्री स्वामी समर्थ. बापान दिली लेक बाई, बापान दिली लेक, वाटवरच्या गोसाव्याला, वाटवरच्या गोसाव्याला. तिच्या गणशिबान तिला पालखी बसायाला, पालखी बसायाला, तिला पालखी बसायाला. बाई सासरवास बाई लिकीला जुईन, लिकीला जुईन बाई लिकीला जुईन. वीट निघाली भाजूईन, वीट निघाली भाजूईन, निघाली भाजूईन, वीट निघाली भाजूईन. सासरवास निग बस माझ्या गवसईरी, माझ्या गवसईरी, बस माझ्या गवसईरी. तुझ्या गसीनईची लेक माझी ग सासईरी, माझी ग सासईरी, लेक माझी ग सासईरी. जाऊ मालनीचा ग भाऊ पूस माझं ग आडनाव, माझं ग आडनाव, पोशी माझं ग आडनाव. तुझी ग बहीण तिव माझी वहाई जाव, माझी वहाई जाव, तिव माझी वहाई जाव. लाडकी बाई लेक जी उपाशी निजईली, राती उपाशी निजईली, राती उपाशी निजईली. साखर दुधात भिजईली, साखर दुधात भिजईली, दुधात भिजईली, साखर दुधात भिजईली, दुधात भिजईली, साखर दुधात भिजईली. श्री स्वामी समर्थ.